संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
जनतेच्या पाठबळावर विधानसभेला चांगली मजल, कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेसाठी सज्ज रहावे. राजे समरजितसिंह घाटगे. तालुक्यातील तीन गट विरोधात असतानाही विधानसभेची निवडणूक ताकदीने लढलो. मोठे नेते एका बाजूला होते, तरीही स्वाभिमानी जनतेने आमच्यावर विश्वास टाकला. तब्बल 1,33,000 मतांनी आशीर्वाद दिला. आता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज रहावे, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. मौजे सांगाव येथे बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी शाहू ग्रुपचे संचालक युवराज पाटील होते. घाटगे पुढे म्हणाले, निवडणुकीत विजय पराजय येत असतो. मात्र निकालानंतरही जनतेचा प्रतिसाद कायम आहे, हेच आमचे खरे यश आहे. जनतेचा पाठिंबा आमच्या सोबत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांत पुन्हा एकदा जनतेचा विश्वास मिळवण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे. कृष्णात पाटील कर्तव्यदक्ष व कार्यक्षम नेतृत्व आहे. त्यांना योग्य वेळी योग्य संधी दिली जाईल, असे घाटगे म्हणतात. सभेमध्ये आनंदाचे वातावरण झाले. याप्रसंगी शाहूचे संचालक युवराज पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शिवानंद माळी, राजे बँकेचे संचालक अमोल शिवई यांनीही मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, संचालक सचिन मगदूम, प्रताप पाटील, राजेंद्र माळी, कैलास जाधव, मिलिंद पाटील, बाबासो मगदूम, सुधाकर सुळकुडे, निवास पाटील, संजय पाटील, गजाननराव निंबाळकर, अनिल हेगडे आदी उपस्थित होते. अमर शिंदे यांनी स्वागत केले. संदीप क्षीरसागर यांनी आभार मानले.